गाडगेबाबत शेवटी शेवटपर्यंत सांगितलं की देवळात देव नसतो, भटजीचं पोट असतं. शेव आहे ते देव आहे तो फक्त जनसेवेत आहे. तो वसा बाबांनी घेतला होता, तोच वसा आम्ही घेतो. त्यामुळे बाबांचं जे म्हणणं होतं इलेक्शनमध्ये पैसा बात करा, तो होणे या देशात शक्य नाही. त्यांची शेवटची मला जी इच्छा त्यांची होती ती मला भेटली.
आज अंत्यदर्शनासाठी आलेला होता.
हा, मी नाही, असं आहे की थोडं माझं एक वाक्य तुम्हाला सांगतो की मी वयाच्या 47व्या वर्षी न्यायमूर्ती पदाचा राजीनामा दिला, तेव्हा मी पत्रकार परिषद घेतली आणि मी फक्त फुले शाहू आंबेडकरांचा विचारचा प्रचार प्रसार गाडगेबाबाच्या पद्धतीने करणार असं सांगितलं. आम्ही सगळी ही पिढी फक्त जनसेवेत ईश्वर मानतो. गाडगेबाबत शेवटी शेवटपर्यंत सांगितलं की देवळात देव नसतो, भटजीचं पोट असतं. शेव आहे ते देव आहे तो फक्त जनसेवेत आहे. तो वसा बाबांनी घेतला होता, तोच वसा आम्ही घेतो. आणि बाबांच्यामध्ये त्याला असं आहे की ही जी मंडळी त्यांना देवही म्हणता येत नाही, माणूसही म्हणता येत नाही, अशी मधली कॅटेगरीतली माणसं आहेत. तर त्यांनी खूप शेवटपर्यंत आपण बघितलं की कष्टकऱ्यांसाठीच. आता मी त्यांच्या माझ्या मुलाखत आहे, आता मी त्यांच्या घरी जाऊन बसलो होतो 1-2 तास. ते म्हणले की इलेक्शनमधला पैसा संपला पाहिजे. म्हणलं बाबा, ब्राह्मणवाद आणि भांडवलशाही व्यवस्थेत पैसा संपतच नाही, भ्रष्टाचार संपतच नाही. त्यामुळे जो कोणी म्हणतो की मी भ्रष्टाचार मुक्त करतो तर तो स्वतःला फसवतो आणि देशाला पण फसवतो. त्यामुळे बाबांचं जे म्हणणं होतं इलेक्शनमध्ये पैसा बात करा, तो होणे या देशात शक्य नाही. त्यांची शेवटची मला जी इच्छा त्यांची होती ती मला भेटली. त्यांच्या आपण विचाराने चालण्याचं
त्यांना आपण नेहमी लढताना पाहिलंय, आंदोलन करताना पाहिलंय.
तेच म्हणून शेवटच्या घटकेपर्यंत लढले.
एखादी भावनिक आठवण आहे का त्यांच्याबद्दल?
हा, ते एकच आहे. म्हणजे ते जेव्हा मी राजीनामा दिला तेव्हा माझी आठवण, ते म्हणले की फार अवघड वसा घेतलेला आहे तुम्ही, फुले शाहू आंबेडकरचं काम करण्यासाठी वयाच्या 47व्या वर्षी न्यायमूर्तीपद सोडलं, तर तुम्ही हे टिकवणं फार अवघड आहे म्हणे. ही तुमची शपथ. मी म्हणलं की मी अशासाठी आलेलो आहे. आणि मग आमची त्यांच्या ज्या ज्या प्रत्येक आंदोलनामध्ये ते आम्ही त्यांच्यावर असायचो की कष्टकऱ्यांचा असेल, रिक्षावाल्यांचा असेल, या सगळ्या आंदोलनामध्ये आम्ही होतो. बाकी काय विशेष असं आहे म्हणून मग त्यांच्याबरोबर जाऊन शेवटी त्यांच्या घरी जाऊन बसून ह्या किस्सा सांगितला मी तुम्हाला. आम्ही 2-3 तास बसलो, दोघंच होतो आणि त्यांनी सगळ्यांचा आढावा घेतला, राजकारणाचा आढावा घेतला, समाजवाद्यांचा घेतला. त्यामुळे त्यांच्या कल्पना एकदम क्लिअर होत्या, ज्या आमच्या पण आहेत. म्हणून बाबांना आम्ही मानत होतो. ठीक.